नमस्कार. प्राच्यविद्या इतिहास संशोधन संस्था ठाणे या संस्थेची मी विद्यार्थिनी आहे आणि या संस्थेचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. आमच्या संस्थेनी ठाण्यातल्या अतिशय प्रसिद्ध अशा डॉक्टर बेडेकर हॉस्पिटलला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाली, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे हॉस्पिटलचं, त्या निमित्ताने एक संयुक्तपणे प्रदर्शन आयोजित केलं आहे. हे आहे एक चित्र प्रदर्शन. ठाणा कॉलेजच्या सुंदर कॅम्पसमध्ये हे एक्झिबिशन आहे. दुर्दैवाने आज या एक्झिबिशनचा शेवटचा दिवस आहे, पण तरीसुद्धा या प्रदर्शनाचा मी व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
गेली पंच्याहत्तर वर्ष बेडेकर रुग्णालय विशेषतः स्त्रीरोग, प्रसूती आणि बालचिकित्सा यात महत्त्वाची कामगिरी बजावत आलंय. हेच औचित्य साधून प्राच्यविद्या संस्थेनं हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने वुमन ऑफ इंडिया अर्थात भारतीय स्त्रिया या शीर्षकाचं हे प्रदर्शन भरवलं. भारताबद्दल, भारतीय परंपरेबद्दल विलक्षण कुतूहल असलेला ब्रिटिश लेखक ऑटो रॉथफिल्ड यानं एकोणीशा एकोणीसशे वीस या वर्षी वुमन ऑफ इंडिया हा ग्रंथ प्रसिद्ध केला. त्यात त्यांनी प्रत्येक प्रांतातल्या स्त्रियांचं चित्रण केलंय. या ग्रंथातल्या चित्रांचे चित्रकर्ते म्हणजे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार प्रोफेसर माधव विश्वनाथ धुरंधर अर्थात एम व्ही धुरंधर. त्यांनी या ग्रंथात काढलेल्या चित्रांच्या प्रतिकृती या प्रदर्शनात ठेवल्या आहेत. या प्रदर्शनाचं उद्घाटन अतिशय ख्यातनाम चित्रकार सुहास बहुळकर यांच्या हस्ते प्राच्यविद्या संस्थेमध्ये नुकतंच पार पडलं. ही चित्र पाहताना भारतातल्या सर्व प्रांतांचं प्रतिनिधित्व आपल्याला दिसतं आणि शिवाय या प्रांतातल्या प्रत्येक स्त्रिया या समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून, वेगवेगळ्या थरातून आल्या आहेत असंही आपल्याला समजतं. या चित्रांमधली जी वस्त्र आहेत त्यांची रंगसंगती पूर्णतः भारतीय ढंगाची आहे, अतिशय उठावदार आहे. या रंगांची विविधता जितकी सुंदर तितकंच त्यातला फॅशन सेन्सही जबरदस्त आहे, थक्क करणार आहे. पहा ना, प्रत्येक प्रांताची वेगळी तऱ्हा आहे. आपल्या देशातच खरं म्हणजे फॅशन जन जन्माला आली, निर्माण झाली. बाहेरून ती कुठूनही आलेली नाही हे दर्शवणारं हे प्रदर्शन असं मला वाटलं.
या प्रदर्शनातलं आणखीन एक जाणवण्यासारखं वैशिष्ट्य म्हणजे फॅशनबरोबरच स्त्रियांच्या वस्त्रांचा सुटसुटीतपणा. कोळीण असेल तर तिने घट्ट नऊवार नेसून काष्टा घट्ट खोचलाय. घरात काम करणाऱ्यांचा ढंग, नऊवारी ढंग काहीसा वेगळा आहे. नर्तिकेचा पायघोळ झगा वेगळा आणि सूत कातायला बसलेल्या स्त्रीचा पायघोळ झगा वेगळा. पंजाबी पंजाबी पोशाख आपण आताही घालतोच, तसाच तो दिसतोय, पण त्यातही वेगवेगळ्या फॅशन्स दिसतातच आहेत. मुख्य म्हणजे कपड्यांचं पोत किंवा टेक्स्चर. हे कपडे सुती वाटतायत, मऊ आहेत आणि तरीही ठाशीव आहेत. चुन्यांमुळे वस्त्र अंगासरशी बसली आहेत, पण उगीचच त्यांचा अंगापेक्षा बोंगा जड असं कुठेच दिसत नाहीये. एम व्ही धुरंधर हे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या संस्थेचे पहिले भारतीय डीन होते. त्यांची स्केचेस, त्यांची पेंटिंग्ज आणि भारतीय परंपरेचा, त्यातल्या चित्रकलेचा त्यांचा अभ्यास जगप्रसिद्ध आहे. रावबहादूर माधवराव विश्वनाथ धुरंधर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन अतिशय सुंदर चित्र काढली आहेत, तीही पाहण्यासारखी आहेत. अर्थात ती आज मी तुम्हाला इथे दाखवणार नाहीच आहे. तुम्ही गुगल करून ती आवर्जून पाहू शकता. कलासक्त धुरंधरांची या प्रदर्शनातली चित्र पाहून मला असं वाटलं की भारतीय स्त्रीचं रूप अजरामर करणारी जणू ही चित्रलेणीच असावीत. विद्यालयामध्ये प्राध्यापक अंकुर काणे यांनी अतिशय मेहनतीनं संशोधनपर पुरावे सादर करून प्राचीन भारतातल्या स्त्रिया या विषयावर एक व्याख्यान दिलं. हे व्याख्यान अतिशय अभ्यासपूर्ण असं झालं. प्राचीन भारतातल्या स्त्रिया म्हणजे अगदी ऋग्वेदकालीन स्त्रियांपासून ते गुप्तकालीन, मौर्यकालीन स्त्रियांपर्यंत, ते अगदी बाराव्या शतकापर्यंत स्त्रियांनी आपल्या समाजासाठी, राज्यासाठी जे योगदान दिलं ते या व्याख्यानामधून स्पष्ट झालं. इन्स्टिट्यूट ऑफ ओरिएंटल स्टडीज ही ठाण्याची संस्था आपला अभिमानास्पद वारसा, आपली परंपरा, आपली कला आणि आपला इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील असते. संशोधनाबरोबरच सामान्यांना सुद्धा आपला इतिहास कळावा यासाठी या संस्थेची धडपड सुरू असते. या संस्थेची मी विद्यार्थिनी याचा मला सार्थ अभिमान आहे.
Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमधून अनेक अनोख्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. तुम्ही या प्रयत्नांना चांगली दादही देता, कारण माझ्या व्हिडिओजना चांगले उत्तम व्ह्यूज येतात. पण तुमच्यापैकी पुष्कळ जण माझं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. तर असं करू नका. Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील करा. आणि ही उत्कृष्ट चित्र जर सर्वांपर्यंत पोचावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ अनेकांपर्यंत पोहोचवा, त्याची लिंक अनेकांना पाठवा. या चित्रांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि आवर्जून पाहत रहा Earthkathaa. नमस्कार.